नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांत हा वर्षातील पहिला सण मानला जातो. मकर संक्रांतीला देशाच्या विविध भागात वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. या दिवशीच ग्रहांचा राजा सूर्य धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणूनच याला मकर संक्रांत असे म्हणतात. मकर संक्रांतीला लोहरी, उत्तरायण, खिचडी, टिहरी, पोंगल इत्यादी नावांनी ओळखले जाते. या दिवशी स्नान, दान, पूजा आणि तीळ खाण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीचे तीन दिवस साजरे केले जातात. पहिला असतो तो भोगी, दुसरा मकर संक्रांत आणि तिसरा असतो किंक्रांत. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हणतात. न खाई भोगी तो सदारोगी हे आपण ऐकलंच असेल. तर याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा आणि उपभोगणारा, म्हणजे भोगी हा सण आनंदाचा, खाण्यापिण्याचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. तर हा एक उपभोगाचा सण आहेच. भोगी या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं घर अंगण स्वच्छ करून सर्व लोक हे अभ्यंग स्नान करतात आणि अभ्यंग स्नान केल्याने आपले आरोग्य चांगले राहावे, शरीराला बळकटी मिळावी, त्यामुळे अभ्यंग स्नान केले जाते. त्यानंतर आपले घर अंगण स्वच्छ करून दारासमोर रांगोळी काढली जाते आणि या दिवशी भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. कारण इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली जात केली होती, म्हणून पीक वर्षानुवर्षे अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी हा सण साजरा केला जातो आणि या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. या दिवशी भोगीच्या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. तर या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी देखील खूपच पौष्टिक असते. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि भा बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. कारण जानेवारी महिन्यात म्हणजे हिवाळ्यात ज्या काही भाज्या येतात, जे काही धनधान्य येतात, तर या संक्रांतीच्या सणाच्या निमित्ताने धनधान्यांची पूजा केली जाते आणि शेतीला नवीन बहार आलेला असतो. त्यामुळे या काळात ज्या भो ज्या भाज्या येतात त्यांची मिक्स भाजी केली जाते. म्हणजेच चाकवत, वांगे, बोर, ओला हरभरा, घेवड्याच्या शेंगा यांची मिक्स भाजी केली जाते. त्यालाच भोगीची भाजी असेही म्हटलं जातं. त्याचप्रमाणे वाल, पावटा, घेवडा, वटाणा हे सर्व मिक्स करून मसाले भात तयार केला जातो. तर मसाले भात, भोगीची भाजी आणि तीळ टाकून केलेली बाजरीची भाकरी अशा प्रकारे भोगीच्या दिवशी स्वयंपाक केला जातो आणि तो देवाला भोग म्हणजे नैवेद्य दाखवला जातो आणि त्याचा आस्वाद देखील घेतला जातो. तर अशा प्रकारे भोगीच्या दिवशी या भोगीच्या भाजीला बाजरीच्या भाक तीळ टाकून केलेली बाजरीच्या भाकरीला महत्त्व आहे, तिळीला महत्त्व आहे.
तसेच संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत. तामिळनाडूत हा सण पोंगल तर आसाममध्ये भोगली बिहू या नावाने ओळखला जातो. तसेच पंजाबमध्ये लोहरी तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर भोगी या दिवसाला काही धार्मिक महत्त्व देखील आहे. तर ते धार्मिक महत्त्व म्हणजे या दिवशी सुगड पूजण्याची प्रथा आहे. सवासिनी स्त्रिया संक्रांतीला सुगडाची पूजा करतात. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा या दिवशी केली जाते. या घड्यांमध्ये शेतात बहरलेलं नवधान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुगड देवघरात मांडून त्याची पूजा केली जाते. धनधान्यांचं प्रतीक म्हणून त्यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ हे साहित्य भरलं जातं. तर सुगड पूजा कशी केली जाते ते आपण पुढे बघू. सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून त्यावर केली जाते. त्यासाठी एक पाट किंवा चौरंग मांडावा. पाटाभोवती छान रांगोळी काढावी. पाटावर तांबड्या रंगाचे, लाल रंगाचे ब्लाऊज पीस जे तुम्हाला वाटेल ते चांगलं एक रंगाचं वस्त्र टाकावं. त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवावे आणि त्यावर सुग सुगड मांडावे. सुगड मांडण्याआधी त्याला हळद कुंकू ओलं करून त्याच्या उभ्या रेषा लावून सजवा सजवावे. हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या हे सर्व साहित्य सुगडात घालावे आणि त्यानंतर सुगडावर हळद कुंकू, अक्षता, फुले वाहून त्यांचा नमस्कार करावा आणि आरती करावी आणि त्यासमोर तिळाचा आणि हलव्याचा नैवेद्य दाखवावा. जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. आणि त्यानंतर अशा प्रकारे सुगड पूजा केली जाते. आणि या सुगडांचा वापर मकर संक्रांतीला वौसा देण्यासाठी केला जातो. तर वौसा याचा अर्थ ओटी भरणे असा होतो. आणि ज्या सुवासिनी स्त्रिया असतात त्यांना घरी बोलावून त्यांची ओटी भरली जाते. ओटी भरण्यासाठी ही सुगड वापरली जातात आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील केला जातो. तर अशा प्रकारे भोगी या सणाचं महत्त्व आहे आणि हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. आणि या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा हा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. मकर संक्रांत हा एक सगळ्यांचा आवडता सण आहे. या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देतात. तिळाचे लाडू तिळगुळ म्हणून दिले जातात. काही जण सोबत साखरेचा हलवाही देतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचा तिळगुळ सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका असे तिळगुळ देताना लोक म्हणतात. एकमेकांविषयी स्नेह निर्माण करणारा हा सण आहे. या दिवशी स्त्रिया एकमेकींना संक्रांतीचे वाण देतात. त्या वाणात ओला हरभरा, ऊस, बोरे व तिळगुळ यांचा समावेश असतो. या सणाला स्त्रिया काळी वस्त्रे परिधान करतात. या दिवशी पतंग उडवण्याचा उत्सव असतो. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण मनसोक्त पतंग उडवत असतात. आकाशात रंगीबेरंगी पतंगाची गर्दी उसळते. असा हा मकर संक्रांत उल्हासाचा सण आहे. I hope तुम्हाला या व्हिडिओमधून बरीच काही माहिती मिळाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.